तर नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहे चंद्रभागा नदीपात्रामध्ये. पाहू शकता मित्रांनो, 27-28 काही जिल्ह्यांपैकी सोलापूर जिल्ह्याला सुद्धा प्रशासनाने रेड अलर्ट दिलेला आहे. पाहू शकता चंद्रभागेला महापूर आलेला आहे. समोर इस्कॉन मंदिर आहे आणि आपण उभा आहे नवीन पुलावरती. पाहू शकता हा नवीन पूल आहे आणि या नवीन पुलावर आपण उभा आहे. या साईडला, खालच्या साईडला एक जुना दगडी पूल आहे, ती सुद्धा पूर्ण बुडालेला आहे.
बुडलेला आहे
हे पहा, पाहू शकता मित्रांनो, ही आहे भक्त पुंडलिक मंदिर.
अक्षरशः.
भक्त पुंडलिक मंदिर सुद्धा पाण्यामध्ये आहे. पाहू शकता समोर बंदोबस्त सुद्धा लावलेला आहे, जेणेकरून भाविक भक्त आंघोळ करण्यासाठी चंद्रभागेमध्ये येऊ नये. हे पहा, या साईडला सुद्धा पाहू शकता, समोर रेल्वे पूल आहे आणि या चंद्रभागेच्या साईडलाच व्यासनारायण झोपडपट्टी आहे, त्या सुद्धा झोपडपट्टीमध्ये पाणी शिरलेलं आहे. पाहू शकता ही आहे व्यासनारायण झोपडपट्टी. संपूर्ण हा भाग पाण्यामध्ये आहे. हे पहा, पाहू शकता चंद्रभागा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यातल्या इतर नद्यांपैकी चंद्रभागा नदीने सुद्धा रुद्र अवतार घेतलेला आहे.
पाहू शकता चंद्रभागेतील सर्व मंदिरे पाण्यामध्ये आहेत.
एवढं का ताटा राहिला? एवढं का ताटा राहिला? काम म्हणलं तसंच गेला पुढं.
समोर इस्कॉन मंदिर आहे. इस्कॉन मंदिर सुद्धा पाण्यामध्ये आहे. पाहू शकता समोर.
चांगली माणसं. भाडं बिडं असं सांगत आहे की नाही?
पाहू शकता मित्रांनो, आपण आलो आहे पुलाच्या दुसऱ्या साईडला. समोर हा रेल्वे पूल आहे. झूम करून आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा रेल्वे पूल आहे. संपूर्ण नदीपात्र आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पाहू शकता चंद्रभागा नदीपात्र आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि या साईडला समोर व्यास नारायण झोपडपट्टी आहे, तिथे सुद्धा पाणी शिरलेलं आहे. चंद्रभागेने रुद्र रूप घेतलेलं आहे. हा नवीन पूल आहे आणि नवीन पूलच्याच साईडला एक जुना ब्रिटिशकालीन दगडी पूल आहे, तो सुद्धा पाण्यामध्ये गेला आहे. आपण तो सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवला आहे. पाहू शकता ही चंद्रभागा नदी. मित्रांनो, अजून पाणी उजनी धरणातून सोडलेलं आहे आणि पंढरपूरकरांना एक सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. ही व्यासनारायण झोपडपट्टी आहे आणि या झोपडपट्टीमध्ये सुद्धा चंद्रभागेचं पाणी आहे.
पाहू शकता मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपला व्हिडिओ कोण नवीन बघत असाल तर आपला चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. पाहू शकता मित्रांनो, इथे जाणार येणारे लोक फोटो काढण्यासाठी थांबत आहेत. पाहू शकता मित्रांनो, आपण आता ह्या साईडला आलो आहे आणि ह्या साईडला सुद्धा धुमाल शेगाव हा परिसर आहे. धुमाल शेगाव म्हणून एक गाव आहे चंद्रभागेच्या तीरावरती, तिथे सुद्धा पाणी शिरलेलं आहे. आणि समोरच इस्कॉन टेम्पल तुम्हाला दाखवलं होतं थोड्या वेळापूर्वी. पाहू शकता मित्रांनो, चंद्रभागा नदी पात्रामध्ये भयंकर असा पूर आलेला आहे. पाहू शकता या साईडला कोळी बांधवांनी आपल्या जे वड्या आहेत ते अशा साईडला घेऊन बांधलेला आहेत आणि या साईडला सुद्धा पोलीस बॅरिकेड लावलेले आहेत, जेणेकरून कोणताही भक्त भाविक आंघोळीला आतमध्ये जाऊ नये, त्यासाठी इथे सुद्धा पोलीस बंदोबस्त आहे. पाहू शकता आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पंढरपूरमधील चंद्रभागा नदी, चंद्रभागेला पूर आलेला आहे मित्रांनो. पहा, ही चंद्रभागा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळते. पाहू शकता मित्रांनो, पुन्हा एकदा pandharpur satyadarshan यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.